आज मी तुमच्यासोबत मस्त चटपटीत आणि झटपट बनवून तयार होणारी बिलकुल धाब्यावर भेटती तशी आणि कमीत कमी साहित्यात आणि थोड्याशा पनीरमध्ये अगदी 10-12 माणसं जेवतील एवढी भाजी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बनवायला अगदी सोपी आहे. फर्स्ट टाईम बनवत असाल तरीही तुम्ही ही भाजी बनवून तयार करताल आणि घरगुती सामान वापरलेलं आहे आणि टेस्ट बिलकुल धाब्यासारखी येणार आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग उशीर न करता आजच्या या रेसिपीला सुरू करूयात. कढाईमध्ये तेल घालून घेतलं. तेल गरम झालं की लगेच खडे मसाले टाकून घ्यायचेत. 2 विलायच्या, 2 लवंगा, थोडासा दालचिनीचा तुकडा आणि एक तेजपान. हे नॉर्मल मसाले तर सर्वांच्याच घरात असतात. आणि ते मसाले टाकून घेतले की थोडेसे चिमूटभर जिरे टाकून घ्यायचे. जिऱ्याची छान फोडणी बसली की लगेचच इथं मध्यम आकाराचे 4 कांदे एकदम बारीकसर कट करून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये याची पेस्ट देखील करू शकता. ज्यावेळेस आपण धाब्यावर भाज्या खायला जातो ना, धाब्यावर बऱ्याच भाज्याला पेस्ट वापरली जात नाही. असाच कांदा दरदरासा कट करून किंवा हलका मिक्सरमध्ये फिरून घातला जातो, एकदम फाईन पेस्ट केली जात नाही. आणि आजची भाजी मी थोडीशी धाबा स्टाईलच बनवणार आहे. आता कांदा परतत आला की लगेचच एक मोठा चमचा आपल्याला अद्रक, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घालून घ्यायची. म्हणजे इथं 20-25 लसणाच्या पाकळ्या, अर्धा एक इंच अद्रक आणि बरीच कोथिंबीर मी उकळात कुटून घेतलेली आहे. तुम्ही पाहिले असेल अद्रक लसणाची पेस्ट बी एकदम बारीकसर कुटलेली नाही, हलकी दरदरीच ठेवलेली. या अशा पेस्टने ना भाजीला जी टेस्ट आहे ती खूप भारी येते. आणि मध्यम आकाराचे 3 टोमॅटो देखील मी हलके मिक्सरमध्ये फिरवलेत, म्हणजे एकदम पेस्ट नाही केलेली. तुम्हाला दिसत असेल टोमॅटो याच्यात थोडाफार तुम्हाला म्हणजे तुकड्यासारखा दिसतोय, एकदम आपल्याला फाईन नाही. किंवा तुम्ही टोमॅटो बारीकसर कट करूनही इथं घेऊ शकता. आता ही टोमॅटोची आणि कांद्याची पेस्ट छान 4-5 मिनिट तुम्हाला जोपर्यंत तेल सेपरेट करत नाही तोपर्यंत परतून घ्यायची. जितक्या वेळ तुम्ही छान पेस्ट परतून घेता तितकी आपल्या भाजीची टेस्ट इथं वाढणार आहे. सर्व भाजीची टेस्ट जी असते ती मसाल्यावरच असते. म्हणजे ही कांदा टोमॅटोची जी आपण पेस्ट बनवतो ना, ती पेस्ट जर व्यवस्थित छान जोपर्यंत तेल सेपरेट होत नाही तोपर्यंत परतून घेतली ना तर एकदम मस्त आणि टेस्टी भाजीला टेस्ट येते आणि भाजी खायला खूप भारी लागते. आता इथं मोठा एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे, 1 चमचा धना पावडर, चिमूटभर मी काळ्या मिऱ्याची पावडर, अर्धा चमचा इथं वापरलेला आहे गरम मसाला. आता हे मसाले सर्व छान मिक्स करून घ्यायचे पेस्टसोबत.
1-2 मिनिट. आता इथं मेन गोष्ट जी वापरलेली आहे ती वापरलेली आहे कणी, जी कणी मी घरीच बनवलेली आहे. आता या कणीमध्ये बाजरी बिलकुल वापरलेली नाही, डाळीची, तांदळाची आणि थोडेसे खडे मसाले घालून ही कणी बनवलेली आहे, जी बऱ्याच जणांच्या घरी असते. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही थोडीशी डाळ तांदूळ भाजून त्या 2 लवंगा, थोडासा दालचिनीचा तुकडा आणि थोडेसे धने टाकून 2-3 मिरे टाकून ही पेस्ट तयार करून घेऊ, म्हणजे ही पावडर तयार करून घेऊ शकता. जी नॉर्मल भाजी 2 चमचे वापरली तरी भाजीला टेस्ट खूप भारी येते. आणि तुम्हाला अशी पनीरची भाजी, छोल्याची भाजी खूप जास्त प्रमाणात बनवायची असेल 10-12 लोकांसाठी आणि कमी साहित्यात बनवायची असेल तर या पद्धतीने 2-3 चमचे ही कणी या भाजीत वापरली ना तर भाजीची टेस्ट खूप भारी येते आणि कळूनही येत नाही की भाजीमध्ये कणी वापरलेली आहे. आणि जी गेरवी आहे ना ती खूप भारी बनते आणि धाब्याच्या बऱ्याच भाजीत अशीच बेसन पीठ किंवा कणी वापरली जाते आणि ही भाजी बिलकुल धाबा स्टाईल बनणार आहे आणि टेस्ट ही धाब्यासारखीच येणार नाही. आता कणी टाकल्यानंतर छान भाजी मी कणी मिक्स करून पाणी घालून घेतलं, जेवढं तुम्हाला पाणी घालायचं आहे. नंतर पाणी घातल्यानंतर ज्यावेळेस भाजीला उकळी फुटली त्यावेळेस मी ना थोडासा पनीर म्हणजे 4-5 पनीरचे छोटे छोटे पीस जे आहेत ते हाताने चुरून भाजीमध्ये घालून घेतले. याने काय होतं, भाजीला टेस्ट खूप भारी येते. आणि थोडेसे जे पनीरचे पीस आहेत ते कट करून घातलेले आहेत. आता पनीर घातल्यानंतर परत भाजी छान मध्यम गॅसवर 5-6 मिनिट मी शिजवून घेतली. आता भाजीला मीठ तुम्ही तुमच्या पद्धतीने वापरा, चवीनुसार मीठ घालून घ्या. आता भाजी 5-7 मिनिट शिजून घेतल्यानंतर आता गॅस पूर्ण कमी करून परत मी ही भाजी 2-4 मिनिट गॅसवर ठेवून दिली आणि मस्त रशी उतरली भाजी. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने रशी उतरलेली आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आणि दिसता क्षणी खावा अशी ही पनीरची भाजी बनवून तयार झाली. तुम्ही पाहू शकता कलर टेक्चर कसं आलेलं आहे, बिलकुल धाब्याच्या भाजीसारखं. काय नाही, 1-2 ट्रिक आहेत ज्याच्यामध्ये की जी कणी बनवलेली आहे ती कणी अगोदरच बनवून ठेवायची, ज्याने भाजीचं टेक्चर खूप भारी येतं, भाजीला टेस्ट खूप भारी येते. आणि सोबत जे अद्रक लसण आहे ना त्याच्यासोबत कोथिंबीर नक्की वापरायची, म्हणजे भाजीला टेस्ट खूप भारी येते. रेसिपी आवडली तर लाईक करा.